बोलू का बापाबद्दल माय? तुमच्या डोळ्यात पाणी येईल. ज्यावेळेस माहेरातून ज्यावेळेस सासराला निघायचे, माहेरातून ज्यावेळेस सासराला निघायचे, त्यावेळेस तुमच्या पिशवीमध्ये कांदे, बटाटे, लसूण, मिरच्या टाकणारे बाप होता बर का. पण एकदा की बाप निघून गेला तर माहेरातले कांदे संपतात, बटाटे संपतात, माहेरातले लसूण संपतो, मिरच्या संपतात, सगळं काही संपलं. माहेर माहेरच आहे. ए माहेराचा अर्थ काय माहिती का? ज्यामध्ये केला जातो आहेर त्याला माहेर असं म्हटलं जातं. म्हणून बोलावं माय, या जगतामध्ये त्यांच्याबद्दल बोलावं, त्यांच्याबद्दल बोलावं. या जगतामध्ये त्यांच्या इतकं मोठं कोणी नाही. वापरावं. आज शिवाजी दादांच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. अनिल दादा, सुनील दादा, माझे दोनही भाऊ आहेत. माझी छायाताई आली ना कीर्तनात? आली ना? आली आहे. आज या तिघांना जरी विचारलं, ए आके, छायाताईला विचारलं, आके तुझ्या जीवनातलं माहेर कुठपर्यंत, तर तिला जर विचारलं ना तर तिच्या डोळ्यात पाणी येईल. ती सांगल, दादा माझं माहेर तिथपर्यंत जोपर्यंत माझ्या माहेरामध्ये माझा बाप माझी आई जिवंत आहे तोपर्यंत माझं माहेर. लेकीच्या जीवनात ना माहेराचं महत्व तोपर्यंत जोपर्यंत तिचा बाप आहे, जोपर्यंत तिची आई, तोपर्यंत माहेर. एकदा की शत्रुघ्न महाराज, मला वाटतं माहेरातली माय बाप निघून गेला ना, माहेरातलं महत्व संपतं. मी आज शिवाजी दादांबद्दल लिहून आलोय, मला लिहिण्याचा छंद आहे लहानपणापासून. किती गोड लिहिलंय शिवाजी दादा, तुमच्याबद्दल बोलतोय. आम्ही तीनही लेकरं या त्रिसरणाच्या टप्प्यावर धन्य आतो तुम्ही बाबा, या त्रिसरणाच्या टप्प्यावर धन्य आतो तुम्ही बाबा. अहो सर्व संपूर्ण भक्त राहते तुमचेच नाते बाबा. या केविलवाण्या अनिल दादाची, सुनील दादाची, छायाताईची तुमच्या वाचूनच वाट वळते, पण खरी बापाची माया ज्याला बाप नाही ना त्यालाच कळते. अहो म्हटलं गेलंय बाबा, बेटा गुंडा हो या अगर मवाली, बाप तो अपने आंचल में छुपा लेता है. अरे बाप तो भिखारी हो या होत बायत, बाप तो बाप होता है. म्हणून वर्ण आहे, बाप करी जाडी
लेकुराचे वाडी, बाप करी जोडी लेकुराचे वाडी,
बाप करी जोडी लेकुराचे ओडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी.
वा वा वा, किती मोठा बाप असतो ऐका ना. बापा इतकं मोठं कोणी नाही. जर आपल्या बापावर जर प्रेम करत असाल ना, एक टाळी वाजवत चालायची, शाबास. हा आठवायचा आपला या कीर्तनातून बाप.
ला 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 ला.
बापा इतकं मोठं कोणी नाही. आज मी या कीर्तनातून बाप सांगणार आहे. आलेत महाराष्ट्रातले नामवंत मंडळी या कीर्तनाला. ऐका ना, किती मोठा बाप सांगितलाय.
आप
इतका मोठा बाप सांगितलाय ना. 14 वर्ष रडणारी कौशल्या माता साऱ्या जगानं डोक्यावर घेतली. म्हटले अरे कौशल्या माता सारखी माता नाही, सगळ्या जगानं कौशल्या मातेचं गुणगान गायलं, पण हा विचार कोणी केला नाही. ज्यानं शेवटचा प्राण, शेवटचा जीव जावस्तोर, ज्यानं राम राम मोरस्तोर, ज्यानं आपला प्राण सोडला, तो दशरथ राजा अजूनही कोणाला दिसला नाही. बोलू का अजून बाप किती मोठा आहे? डोळे भरतील अख्खे, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. एखादी लेक जर माहेराला आली, माहेराला जर आली तर उशिरापर्यंत लेक माहेरामध्ये झोपते, पण लेक माहेरामध्ये झोपल्यानंतर तिचा भाऊ तिला उठवायला येतो, ए तावडे उठ ना ग, उठ ना. भाऊ उठवायला येतो, पण तेवढ्यात बाप हाक मारून सांगतो, ए झोपू दे तिला, असं म्हणणारा बाप असतो. बापा इतकं मोठं कोणी नाही. बोलू का बापाबद्दल माय? तुमच्या डोळ्यात पाणी येईल. ज्यावेळेस माहेरातून ज्यावेळेस सासराला निघायचे, माहेरातून ज्यावेळेस सासराला निघायचे, त्यावेळेस तुमच्या पिशवीमध्ये कांदे, बटाटे, लसूण, मिरच्या टाकणारे बाप होता बर का. पण एकदा की बाप निघून गेला तर माहेरातले कांदे संपतात, बटाटे संपतात, माहेरातले लसूण संपतो, मिरच्या संपतात, सगळं काही संपलं. माहेर माहेरच आहे. हे माहेराचा अर्थ काय माहिती का? ज्यामध्ये केला जातो आहेर त्याला माहेर असं म्हटलं जातं. म्हणून बोलावं माय, या जगतामध्ये त्यांच्याबद्दल बोलावं, त्यांच्याबद्दल बोलावं. या जगतामध्ये त्यांच्या इतकं मोठं कोणी नाही. म्हणून वर्णन आहे. आपुली कुरवाडे
कुरवंडी.
एकाएकी.
एकाएकी केला
आयुष्यामध्ये बाप कधीच रडत नाही, पण ज्या दिवशी रडतो ना त्या दिवशी बापाचं अंतकरण इतकं मोठं असतं, माई इतकं मोठं असतं ना. ओंकार दादा, मी कायमच सांगत आलो, जीवनामध्ये ना काही नसलं तरी चालून, पण बापाची चप्पल आपल्या दारात असायला हवी. का माहिती का? बापाची चप्पल जर दारात असली ना, त्या चप्पलीवर सगळे जीवनातली सगळी श्रीमंती तिथूनच आहे. आज माझ्या अनिल दादानं, सुनील दादानं, माझ्या छाया आकीनं अख्खं जग जरी हिंडून आणलं ना, जग जरी जिंकून आणलं, कौतुकाची थाप मारणार हा व्यक्ती त्यांच्या आयुष्यातून निघून गेलाय. बापाचं गणित लय मोठं असतं रे. बाप किती सांगावा. मी परवा परवा एका कीर्तनाला गेलो होतो मावळ तालुक्यात. बार का नाही का समजणार आहे तुम्हाला किर्तन. वाढदिवसाचं किर्तन होत आहे. मला एका खोलीमध्ये नेऊन बसवलं. ज्या खोलीमध्ये नेऊन बसवलं ना त्या खोलीमध्ये 4-5 महिलांनी केक कापला होता. अगदी आनंदानं खात होते त्या. माझ्या एका भिंतीवर नजर गेली. त्या भिंतीवर एक 30 ते 35 वर्षाची तरुणी कैलासवासी नावानं फोटोमध्ये तरंगलेली होती. पहिल्यांदा विचार केला की या घरची मुलगी असावी. नाही नाही, फोटोतलं आडनाव आणि या घरचं आडनाव एक आहे, सून आहे. पण तीच नजर सरळ फोटोच्या खाली आली. फोटोच्या सरळ खाली एक 8 ते 10 वर्षाचं पोरग आपलं डोकं गुडघ्यामध्ये खुपसून रडत होतं. ओ आई, का रडतंय हो हे पोरग? म्हटले महाराज काय सांगता नाही. 5 मिनिटानंतर सांगितलं मला कीर्तनाची तयार करायचे, 5 मिनिटं बाहेर जा. त्यांना बाहेर काढलं. ए त्या दाद्या जवळ आलो. ए दाद्या का रडतोय रे? एखाद्या रडणाऱ्या व्यक्तीने जर आपल्याकडे डोळे भरून जर बघितलं तर आपले सुद्धा डोळे भरून आल्याशिवाय राहत नाही. त्याला म्हटलं काय झालंय, काय सांगशील ना? तो म्हटलं महाराज माझ्या पायाला लागले. त्याचे डोळे असे लाल तापलेले होते आणि त्या लाल बुंद डोळ्यातून टप टप खाली अश्रू गळत होते, रडत होता ते आई. म्हटलं झालंय काय सांगशील ना? तो म्हटलं महाराज माझ्या पायाला लागले. म्हटलं कुठे लागले दाखवशील ना? त्यावेळेस त्याने त्याची पॅन्ट वर करून दाखवली तर त्याच्या पायाला, त्याच्या गुडघ्याला एवढी मोठी जखम झाली होती की त्या जखमेतून असे पाणी रक्त खाली चाललं होतं. म्हटलं बेड्या तुला एवढं लागलंय, तू तुझ्या आईला, तू तुझ्या वडिलांना का सांगितलं नाही? तो म्हटलं महाराज काय करू, पहिल्यांदा माझ्या पायाला ठेस जरी लागली ना तिच्या डोळ्याला पाणी यायचं नाही ऐकत ती आज. म्हटलं कुठे तुझी आई, बोलून आण, मी सांगतो तिला समजून. शेवटी त्या लेकरानं आपला हात वर उचलावा आणि ती 35 वर्षाची तरुणी कैलासवासी नावानं पोटमध्ये तरंगलेली होती ना, तिच्या दिशेनं भिरकावा. माही ज्या दिवसापर्यंत आई वडील आपल्या सोबत असतात तोपर्यंत जगातली सगळ्या श्रीमंती आपल्या सोबत आहे. पण आई वडील ज्या दिवशी निघून जातात ना त्या दिवशी ती श्रीमंती म्हणजे पैशाची नाही कमी होत, पण खरं तर मायेची श्रीमंती आपल्या जीवनातून कमी होते. या जगतामध्ये आई ते आईच आहे, बाप तो बापच आहे. किती मोठं वर्णन आहे. म्हणून बापाबद्दल बोलायला जर गेलं यशोदा मैयानं श्रीकृष्ण परमात्म्याला यशोदा मैयानं मोठं केलं, सगळ्या जगानं यशोदा मैयाचंच गुणगान गायलं, पण हा विचार कोणी केला नाही ज्यानं नाका तोंडात पाणी जावस्तोर, ज्यानं यमुनातून ज्याला गोकुळात पोहोचवलं, तो वसुदेवजी अजूनही कोणाला दिसला नाही. बोलू का अजून बाप किती मोठा आहे. अरे माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून साऱ्या गावात पिढी वाटणारी आई प्रत्येकालाच दिसली, पण हा विचार कोणी केला नाही माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे म्हणून भिकाऱ्यासारखा पुढाऱ्यांच्या पाया पडणारा बाप अजून मात्र कोणाला दिसला नाही. आयुष्यभर लसणाच्या चटणीमध्ये एक चमचा तेल घ्यायला तो बाप जपत होता, पण आपल्या दीदीचं आपल्या दाद्याचं लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये बापानं तेलाचे डबेचे डबे खाली केले, तो बाप अजूनही कोणाला दिसला नाही. बाप मोठाच आहे म्हणून सांगितलं, किती गोड सांगितलंय. माझ्या डोळ्यातली आसवा, माझ्या डोळ्यातली आसवा कोणी मायेना पुसताना, माझ्या डोळ्यातली आसवा कोणी मायेना पुसताना, उरी होता का दटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, मला कसं होत या, मला कसं होत या, कोणी बाबा म्हणताना उरी होता का दटतो या गोष्ट बापाची सांगताना. म्हणून बाप मोठाच आहे. किती मोठा आहे या जगतामध्ये, त्याच्या इतकं मोठं कोणी नाही. तुम्ही म्हणता लोकांचं कुठपर्यंत सांगता, तुमचं सांगा, माझं सांगतो ना. आता तुम्ही कार्यक्रमाला तर लय फोन केले, महाराज चला की लवकर उशीर झालाय, किर्तन सुरू करायचंय. पण महाराज ओमकार दादा बरं का, कैलास दादा, आपल्याला संकेत दादा मला वाटतं फक्त कार्यक्रमाला तर लोकांचे फोन असतात की महाराज चला लवकर, कार्यक्रमाला तर फोन असतात, चला की लवकर किर्तन सुरू करायचंय. पण हे फक्त कार्यक्रमाला तरच फोन असतात. पण एकदा की कार्यक्रम संपला आणि महाराज गाडीत बसला, महाराज एखाद्या रोडला लागला का महाराज कोणत्या पुलावून खाली उतरलाय का कोणत्या नळीत घुसलाय, कोणाला घेणं देणं नाही. पण सांगू का, माझी गाडी घरी जावंस तर माझ्या गाडीच्या आवाजाकडं टक लावून वाटवणारा माझा बाप आहे आणि माझी माय, यांच्या इतकं जगात मोठं कोणी नाही. म्हणून वर्णन आहे, हाडाचे तो काड करून केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट केले नाही कोणी, तुझ्या चिमुकल्या बाळाची, तुझ्या चिमुकल्या बाळाची कशी कुजबुज ऐकू येई. अनमोल जन्म, अनमोल जन्म दिला गो आई, तुझे उपकार फिटणार ना. अनमोल जन्म दिला गो आई, तुझे उपकार फिटणार
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई इतकं मोठं जगात कोणी नाही.
हो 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 हो.
आई ती आईच आहे. लोक कोणावर प्रेम करतात वा, पण मला वाटतं कधीतरी आपल्या आईवर प्रेम करावं. का प्रेम करावं माहिती का महाराज? आईसारखं सुंदर जगात कोणी नाही. लय आईसारखं सुंदर जगात कोणी नाही. काय वर्णन आहे? एका हिंदी कविकारानं वाक्य सांगितले महाराज, किती गोड सांगितलंय. ए तू कितनी प्यारी है, ए तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ. आई ती आईच आहे म्हणून वर्णन आहे ना. आई बापासारखं जगात मोठं कोणी नाही. मग आई आणि वडिला इतकं मोठं कोणी नाही. मग प्रेम असावं आपल्या आईवर का प्रेम असावं आपल्या बापावर? हे जगात तेच मोठे. आणि प्रेम का असावं माहिती का? सहज बोलता बोलता कधी कधी आपण आपल्या आईला आणि वडिलांना म्हणतो, बाबा तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही गप्प बसा. आई तुला काय कळत नाही, तू गप्प बस. म्हणतो ना दादा, आपण म्हणतो ना कधी कधी म्हणतो ना, बोलता बोलता म्हणतो, आई तुला काय कळत नाही, तू गप्प बस. मी कधी कधी याच्यावर विचार करतो संकेत दादा, आईला जर काही कळत नसतं तर लहानपणी आईनं आपल्या डोळ्यात काजळ भरवायच्या ऐवजी मिरची नक्कीच भरवली असते का नाही? अरे मग आई इतकं नाही ना मोठं कोणी. म्हणून प्रेम असावं आपल्या आईवर, प्रेम असावं आपल्या बापावर. सगळ्यांनी आईच मोठी केली महाराज बरं का. प्रत्येक संतांना आईच मोठी केली, पण बाप कुठंतरी मागच ठेवला. आई इतकी मोठी केली, इतकी मोठी केली, एक गाणं म्हणण्याकरता 60,000 झाले, पण हा बाप कुठंतरी मागच राहिला. किती मागं राहिला माहिती का? या जगतामध्ये बापाचं महत्व कुठंतरी कमीच राहिलं. पण सांगू का, बाप जगाचा पोशिंदा आहे आणि त्यापैकी आमचा बाप आमची खरं तर मिराशी आहे. आणि मिराशी म्हणजे काय? आमची परंपरा आहे. आणि तीच परंपरा आम्ही जोपासतोय. अभंगाचं पहिलं चरण.
माझ्या वडिलाची मिरासी ग देवा, माझ्या वडिलाची मिरासी ग देवा,
माझ्या वडिलाची मिरासी ग देवा, माझ्या वडिलाची मिरासी ग देवा,
माझ्या वडिलाची मिरासी ग देवा, माझ्या वडिलाची मिरासी ग देवा,
वा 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 वा.
माझ्या वडिलाची गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा.
उपवास पारणे राखीला दारवंता, उपवास पारणे राखीला दारवंता.
उपवास पारणे राखीला दारवंता, उपवास पारणे राखीला दारवंता.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
वा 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 वा.
तुझी चरण सेवा
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
एकदा टाळी वाजवायची. वा वा, सुंदर टाळी वाजवा, वाजवा टाळी वाजवा. वा वा, मस्त.